श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे सत्याऐंशीव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ अमावास्या, बुधवार दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक अठरा दोन एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एक्क्याऐंशी. श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ परमपूज्य महाराजांच्या वाणीतील काही अमृतकणांचं पठण दिनांक अकरा एकोणीसशे दिनांक सहा अकरा एकोणीसशे चौऱ्याण्णव, अनुक्रम क्रमांक एकशे एकोणतीस, अहमदनगर म्हणजेच आजचे अहिल्यानगर. पुढील प्रश्न आहे, वैराग्य म्हणजे काय? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की तुमची वैराग्याची कल्पना वेगळी आहे व शास्त्रात वैराग्याचा जो अर्थ सांगितला आहे तो वेगळा आहे. संसार व व्यवहाराचा त्याग करून मंदिरात बसावेसे वाटणे याला वैराग्य म्हणता येत नाही. हा जीवनाचा कंटाळा आहे. खरे वैराग्य प्राप्त झालेली व्यक्ती स्वतःला होणारे दुःख इतरांना न सांगता सर्व सहन करत असते व ईश्वराच्या इच्छेप्रमाणे होईल असे म्हणत असते. काही वेळा काही लोकांना त्यांच्या जवळ असलेल्या पैसा, घर, दार, संपत्ती सर्व वाटून टाकण्याचा विचार येतो. ह्याला खरे वैराग्य म्हणता येत नाही. हे खरे वैराग्य नाही, हा तिटकारा आहे. त्याला असे विचार येण्याचे कारण असे आहे की त्या व्यक्तीजवळ अनेक पिढ्यापासून जमा झालेले धन असेल, ते धन त्याच्यासोबत राहू इच्छित नसेल. धनानेच केलेला हा तिटकारा समजावा. म्हणून अशा व्यक्तीला स्वतःजवळ असलेले सर्व वाटून टाकण्याचा विचार यायला लागतो. एका रशियन अविवाहित मुलीला श्रीमंतीचा अति उबग आला होता. म्हणून तिने पेपरला नवरा मुलगा पाहिजे म्हणून जाहिरात दिली. त्यात पहिली अट होती की मुलगा गरीब घरातील अत्यंत दरिद्रीच पाहिजे, श्रीमंत तर मुळीच नको. हे काय दर्शवते? श्रीमंतीचा तिटकारा किंवा वैतागच होय. कुंडली शास्त्राप्रमाणे काही वेळा विशिष्ट घरात राहू ग्रहाचा प्रवेश झाल्यानंतर अशी वैराग्याची भावना येईलही, परंतु हे तात्पुरते असते. त्याच्या गतीप्रमाणे काही काळानंतर राहू दुसऱ्या घरात प्रवेश करील तेव्हा ह्यांची वैराग्य भावनाही संपेल.
सर्वसामान्य माणसास वैराग्य येणे जवळजवळ अशक्य आहे. ज्याचे मन स्थिर असते त्या लोकांच्या स्वतःच्या गरजा फारच कमी असतात. कोणत्याही गोष्टीची इच्छा आकांक्षा तो करीत नाही किंवा हाव धरीत नाही. ज्याची नेहमी भावना मला ह्याची गरज नाही अशी असेल त्याच्याजवळ वैराग्य वास करील. त्याच्याजवळ आपोआप ऐश्वर यायला लागेल. इतर लोकांच्या जवळ वैराग्य वास करणार नाही. वास्तविक पाहता जवळ असलेले सांभाळावे कसे, स्थिर कसे ठेवता येईल याकडे मनुष्याचा कल असावा. अशाच व्यक्तीजवळ वैराग्य वास करील हा वैराग्याचा खरा गूढ अर्थ आहे. तुम्ही संसारात व व्यवहारात गुंतलेली माणसं आहात. तुम्हाला वैराग्य येणं शक्य नाही. लोखंडाला जर परिसाचा स्पर्श झाला तर त्या लोखंडाचे सोने होते. तुम्ही आमच्या सहवासात येऊन ह्या गोष्टी शिकाव्यात. तुमची वैराग्य कल्पना निराळी. शास्त्राप्रमाणे वैराग्य कल्पना काय आहे हे यावरून लक्षात आले असेलच. स्वतःच्या गरजा जितक्या कमी तेवढा जीवनात आनंद येईल. पुढील प्रश्न आहे, दैव साथ देत नाही, काय करावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की परमेश्वर अशी माया निर्माण करतो की सामान्य मनुष्य त्यात गुरफटून जातो. बायको, मुले, संसार यातच तो अडकून पडतो. ह्यातून बाहेर पडण्याची इच्छा होत नाही. सामान्य माणसाची प्रगती झपाट्याने होत नाही याचं कारण त्याला दैव बिलकुल साथ देत नाही. दैव आपल्या बाजूला आहे का विरुद्ध बाजूला हेही त्याच्या लक्षात येत नाही. आपलेच पूर्वकर्म आपल्याला आडवे येत असते. सत्पुरुषांच्या सहवासात दैव उजळून घ्यावे लागते. मनुष्य नेहमी भ्रमात असतो. भ्रम हा माणसासोबत असतो.
तो माणसाच्या शरीरातच वास करतो. मी रोज लोकांना समजावून सांगतो, उपदेश करतो, तरी काही लोकांना संशय येतो. हे कसे शक्य आहे?
हे कसे संभवते? आतापर्यंत असे घडलेले नाही. हे उद्गार संशय व्यक्त करतात. संशय निर्माण होणे हा मनुष्य स्वभाव आहे. भ्रम निर्माण होणे हा विश्वासघात आहे. भ्रम व वस्तुस्थितीमध्ये फरक आहे. येथे आल्यानंतर तुमचे ज्ञान बाजूला ठेवा, डोके शांत ठेवा. तुम्हाला काय कळते ते नंतर पाहू. अगोदर मी काय सांगतो ते ऐका व तुमच्या संशयाचे निरसन करून मन स्वच्छ करून घ्या. तुम्ही रोज देवाची काही ना काही उपासना करा, त्यात सातत्य टिकवा. उपासनेत गोडी निर्माण होणे पूर्वजन्माचा प्रभाव आहे. मागच्या जन्मात उपासनेला सुरुवात झाली असेल, परंतु ती पूर्ण होऊ शकली नाही म्हणून ती या जन्मात पुन्हा सुरुवात झाली असे समजावे. काही लोकांना पूर्वजन्मी ईश्वर दर्शनाची व गुरुभेटीची इच्छा झाली असेल.
त्यांना ह्या जन्मात पुन्हा तसे विचार येणे व प्रयत्नाला लागणे हे योग्य आहे.
या पुरुषांची भेट या जन्माचे नाही, मागच्या जन्माचे पुण्य व ऋणानुबंध आहेत.
मनुष्य जवळ येणं, त्याच्या इच्छा पूर्ण होणं हे मागच्या जन्माच्या अतृप्त राहिलेल्या इच्छा पूर्ण होण्याचा प्रकार आहे. येथे आल्यानंतर स्थिर राहणे व तो चांगला भाव टिकवणे हे तुमचे काम आहे. जितकी उशिरा भेट तितकी प्राप्ती उशिरा हे ठरलेले आहे. आपण नेहमी तत्पर असावे, भक्तिभावनेने युक्त असावे. सर्व लोक ऋणानुबंधाप्रमाणे येथे येतात, आनंद मिळवतात, शेवटच्या क्षणापर्यंत टिकवण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्यांना त्यांचे पूर्वकर्म आडवे येते व काही वेळा दैव साथ देत नाही. आपल्या पापपुण्याप्रमाणे प्राप्ती होईल. ह्या ठिकाणी मी मुद्दाम पापपुण्य शब्दच वापरला आहे, यावरून ह्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील. जगात पुष्कळ प्रकारचे लोक राहतात. कोणी नास्तिक असेल, कोणी आस्तिक असेल. आपल्या विचाराला युक्त असा आस्तिक भेटला नाही तर त्याच्याशी संबंध ठेवू नये, त्याचे बिलकुल ऐकू नये व आपल्या श्रद्धेला तडा जाऊ देऊ नये. प्रत्येकाचे दैव स्वतंत्र आहे. जर घरात पाप जास्त असेल तर तेथे दैन्य व मत्सर असेल. ज्या घरात शांतता व समाधान असेल तिथे पुण्यवान माणसे राहतात असे समजावे. तुम्ही कुठे राहता हे प्रत्येकाला तपासून पाहता येईल. घरात शांतता टिकवण्यासाठी फक्त पैसाच कारणीभूत नाही. कित्येक पैसेवाल्यांच्या घरात सतत भांडणे, द्वेष, मत्सर, हेवेदावे व कटकट चालू असते. काय उपयोग ह्या पैशांचा? अशा दूषित वातावरणात मनुष्य थोडा वेळ शांत मनाने विचार देखील करू शकणार नाही. घरात दैन्य व मत्सर असू नये, कोणालाही नावे ठेवू नये.
म्हणजे आपण योग्य दिशेने वाटचाल करीत आहोत हे लक्षात येईल.
घरात समंजसपणा ठेवा. घरात जितकी शांतता व समाधान लाभेल तितके दैव अनुकूल होत जाते. घरात धार्मिक वातावरण असावे. गुरूंचा सहवास व आशीर्वाद घ्यावा म्हणजे मन नेहमी शांत राहते व मग दैव अनुकूल व्हायला वेळ किती? सत्व म्हणजे काय ह्या प्रश्नाचा खुलासा परमपूज्य महाराजांनी केलेला आहे. त्याचे पठण आपण पुढील भागात करूया. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.